नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राज्यातील हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, हळदीच्या भावात तेजी. पाहूयात आज 28 जानेवारी रोजीचे मिळालेले हळदीचे बाजारभाव. कुठे सर्वात जास्त आवक आली आणि कुठे सर्वात जास्त दर मिळाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच हळदीच्या बाजारभावाच्या माहितीला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पाहूया हिंगोली. हिंगोली येथे आवक आलेले शेतकरी मित्रांनो 820 क्विंटल. किमान दर मिळालेला आहे 13,900 रुपये प्रति क्विंटल. कमाल दर मिळाला आहे शेतकरी मित्रांनो 16,400 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर मिळाला आहे शेतकरी मित्रांनो 15,150 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पाहूयात मुंबई येथील हळदीचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, मुंबई येथे आवक आलेले आहे 10 क्विंटल. किमान दर मिळालेला आहे मुंबईमध्ये 18,500 रुपये प्रति क्विंटल. कमाल दर मिळाला आहे 23,000 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर मिळाला आहे शेतकरी मित्रांनो 20,750 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते हिंगोली आणि मुंबई येथील मिळालेले आताचे हळदीचे बाजारभाव. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. असे दररोजचे नवीन नवीन बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.